आज या भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक ठिकाणी 206वा शौर्य दिन या ठिकाणी आज साजरा होतोय आणि ते साजरं करत असताना या ठिकाणी पुण्याहून आलेले आपल्या शौर्याच्या प्रतीक म्हणून या ठिकाणी जे आपले मान सैनिक आहेत, आपण कुठून आलात आणि गेली किती वर्षापासून या ठिकाणी आपण येत आहे?
गेली 14 वर्षे येतो आहे आम्ही भीमा कोरेगावला.
बरं, आपलं नाव सांगा. आपण
मी हवालदार संजय गायकवाड, 13 महार रेजिमेंट आणि बाबासाहेबांनी ही महार रेजिमेंट ओपन केली होती.
येणाऱ्या पिढीसाठी आपण काय सांगाल?
की बाबासाहेबांनी जे आपणासाठी जे दाखवून दिलेला आहे रस्ता, तो रस्ता आपण त्या रस्त्यावर चालून आपण बाबासाहेबांच्या मनोगत पूर्ण छानसं असं मनात सर्वांनी धरून सर्वांच्या त्या चालण्यावरती, बाबासाहेबांच्या सांगण्यावरती चालायला पाहिजे.
किती साली आपण होता त्याच्या सांगा.
माझं नाव नायक सुनील जाधव. मी इथे पहिल्यांदाच आलो इथे यावर्षी, कारण मी बुलढाण्याला राहतो, पण यावर्षी इथे आहे, त्यामुळे यावर्षी आलेलो आहे पहिल्यांदा.
आपण देखील बऱ्याच वयस्कर आहात, तर बाबासाहेबांच्या या सैनिक दलामध्ये येण्यासाठी काय आवाहन कराल आपण येणाऱ्या नव्या युवा पिढीला?
मी रविकांत कांबळे, 13 महार रेजिमेंटचा माजी सैनिक. युनिट आमची इथंच पुण्यामध्ये होती, येरवड्याला, रामवाडीला. आम्ही 84पासून इथे येतो आहे आमच्या युनिटची, आणि मी राहायलाच येरवड्यात असल्यामुळं नेहमीच येत असतो. फक्त दुःख वाटतं याचं की आपली लोकं एकत्र येत नाहीत, बाकी काय.
मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
एकत्र यायला पाहिजे. नुसतं तुम्ही जे म्हटलं तर चालतं रे, कभी म्हटलं तर चालणार आहे, पण जे बी म्हणतायत ना, पण प्रत्येक समाजाची माणसं प्रत्येक याची गटाताची खोब्रागडे व गाव गवई आठवले, हे प्रत्येक समाजाची लोक, प्रत्येक याची समाजाची म्हणता येणार नाही, आपल्याच याची जाती माणसं आहेत, पण ते जे बी म्हणत नाहीत, एकत्र यायला पाहिजे बस, बाकी काय नाही.
या ठिकाणी हे महार रेजिमेंटच्या सैनिक असं सांगतायत की आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, संघटित आणि संघर्ष करा, आणि मला असं वाटतं त्या तंतूचं पालन आपण केलं पाहिजे. या ठिकाणी या जवानांना मी या ठिकाणी सॅल्यूट करतो.